नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. धनंजय देशमुख यांची सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्याशी चर्चा. कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल करा, नाशिकच्या नांदगाव येथे शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीच्या प्रीमियम फॅशन क्लोदिंग लाईनचे उद्या उद्घाटन, ग्रुपच्या MD Smita Shitole यांची माहिती. राज्यात इलेक्ट्रिक वाहने करमुक्त, विधान परिषदेत मुख्यमंत्री devendra fadnavis आंची मोठी घोषणा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. उज्ज्वल निकम यांनी बीडमध्ये येऊन सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी महत्त्वाच्या विषयांवर चर्चा केली. या चर्चेनंतर सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी संवादही साधलाय. वकील साहेबांनी आम्हाला ज्या काही मागण्या केल्या होत्या त्याची पूर्तता केली जाईल अशी माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे.
जी आमची प्राथमिक भेट आहे ती या दरम्यानच म्हणजे या संबंधितच झाली की आजपासून खऱ्या अर्थानं हे सगळं चार्ज होणार आहे प्रकरण आजपासून न्यायालयामध्ये. आणि इथून पुढं ज्या काही गोष्टी होणार आहेत ते सगळे आम्हाला काही जे मागण्या केल्या होत्या म्हणजे वकील साहेबांना, त्या मागण्यांची पूर्तता त्यांना केली जाईल. आणि इथून पुढं जे काही पुरावे आहेत, ज्या काही गोष्टी या चार्जशीटमध्ये आहेत त्या सादर करण्याचा विषय आता इथून पुढं राहणार आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बदनामीकारक गाणे कुणाल कामरा याने तयार करून गायले असल्याने नाशिकच्या नांदगावमध्ये कार्यकर्त्यांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल करावा अशा मागणीचे निवेदन नांदगाव पोलिसांना देण्यात आलंय. शिंदे गटाच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत कामरा विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीच्या प्रीमियम फॅशन क्लोदिंग लाईनचे उद्घाटन उद्या पुण्यात होणार आहे. उद्या 27 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजता पुण्यातील बावधन येथील आर्यन्स मीडिया हाऊस येथे हा उद्घाटनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार असल्याची माहिती आर्यन्सच्या व्यवस्थापकीय संचालक स्मिता शितोळे यांनी दिली आहे. प्रीमियम फॅशन क्लोदिंग हे माझ्या स्वप्नातील प्रकल्पांपैकी एक असून या निमित्ताने आर्यन्सच्या अवकाशातील आकाशगंगेत एका नवीन ताऱ्याची भर पडेल अशी भावना स्मिताजी यांनी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाला फॅशन प्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन आर्यन्सकडून करण्यात आले आहे. राज्यात इलेक्ट्रिक वाहने करमुक्त करण्यात येणार आहेत. विधान परिषदेमध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मोठी घोषणा केली आहे. यावेळी बोलताना मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणालेत की सध्या 30 लाखांपर्यंतच्या इलेक्ट्रिक वाहनांवर आपण कोणताही कर लावत नाही. या वाहनांवर 6% कर लावला जातो, परंतु तो कर देखील आता मागे घेतला जाणार आहे. या संदर्भात अर्थमंत्री अजित पवार घोषणा करतील असं देखील devendra fadnavis यांनी म्हटलंय.
महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाने रायगड जिल्ह्यातील ठाकरे सेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ठाकरेंच्या शिवसैनिकांनी माणगाव येथे आयोजित केलेल्या बैठकीत स्नेहल जगताप यांच्यावर सडकून टीका करताना स्नेहल जगताप यांनी घेतलेला निर्णय दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया शिवसैनिकांनी दिली आहे. स्नेहल यांनी राजकीय आत्महत्या केल्याचा दावा करत शिवसैनिकांनी त्यांना भविष्यात कधीही राजकीय यश मिळणार नसल्याचा दावा केला आहे.
त्यांनी जर तसा निर्णय घेतला आहे तो अतिशय दुर्दैवी निर्णय असं मी मानेन आणि ही राजकीय आत्महत्या असं मला वाटतं या ठिकाणी. कारण ज्यांच्या जीवावर त्यांनी ही निवडणूक लढवली, ज्या निष्ठावान शिवसैनिकांनी त्यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, त्यांचा भ्रमनिरास यांनी केलेला आहे. म्हणून ह्यांना पुढे भविष्यामध्ये सुद्धा यश येणार नाही. परवाची जी महाड विधानसभेची मिटिंग झाली, जी आढावा बैठक झाली, या आढावा बैठकीमध्ये सुद्धा एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत कोण जाणार नाही, गेलेला सुद्धा नाही. उलट त्यांच्या समर्थक जे त्यांच्यापैकी 50% लोक ही आपल्याकडे 100% येणार हा विश्वास सुद्धा मला या ठिकाणी वाटतोय. आणि त्यांच्यासाठी पक्षाने आदरणीय उद्धव साहेबांनी कुठलीही गोष्ट कमी केलेली नाही आहे. त्यांच्यासाठी अहोरात्र मेहनत उद्धव साहेबांनी कार्यकर्त्यांना करण्यासाठी केलेली आहे, प्रचंड त्यांना मदत केलेली आहे. असं असून सुद्धा त्या एका चांगल्या व्यक्तिमत्वाला त्यांनी फसवलंय असं मला या ठिकाणी वाटतं.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
गोंदिया शहरातील मुख्य प्रवेश चौक कुडवा नाका येथे अनेक अपघात होत असल्याने मागील अनेक दिवसांपासून या परिसरातील लोकांची या चौकात ट्रॅफिक सिग्नल खाली घे, खाली घे, खाली घे, अरे. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया शहरातील मुख्य प्रवेश चौक कुडवा नाका येथे अनेक अपघात होत असल्याने मागील अनेक दिवसांपासून या परिसरातील लोकांची या चौकात ट्रॅफिक सिग्नल लावण्याची मागणी वाढली होती. या मागणीला दुजोरा देत जिल्हा वाहतूक पोलीस विभागाने पुढाकार घेत या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल लावण्यात आलाय. त्यामुळे आता या ठिकाणी होणाऱ्या अपघातांवर आळा बसणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जातोय.
गोंदियामधील कुडवा नाका येथे ट्रॅफिक सिग्नलची स्थापना झालेली आहे आणि कुडवा नाका हा गोंदिया शहराचा एक एंट्री पॉईंट आहे आणि सदर ठिकाणी वारंवार अपघात होत होते आणि नागरिकांची मागील 2 वर्षापासून मागणी होती की सदर ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल असावा. त्यानुसार गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या प्रयत्नातून आणि मार्गदर्शनातून नगरपरिषदचे CO Shri Sandeep Chintalwar साहेब यांच्या पुढाकाराने आज रोजी कुडवा चौक येथे ट्रॅफिक सिग्नलची स्थापना करून त्या सिग्नलद्वारे वाहतूक नियमनाचे कार्य उत्कृष्टरित्या सुरू झालेले आहे आणि सदर ठिकाणी ही वाहतूक सिग्नलची फारच आवश्यकता होती, जी आज पूर्ण झालेली आहे. त्यामुळे अपघातावर नक्कीच आळा बसणार आहे.
कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराविरोधात आज शिवप्रेमी आणि विविध राजकीय पक्ष संघटनांच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. शिवाजी विद्यापीठातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर हजारो कोल्हापूरकरांनी आंदोलन केलंय. कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शपथ घेतली आहे. शिवाजी विद्यापीठाचं नामांतर करून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात येते. मात्र याला कोल्हापुरातील शिवप्रेमी विविध संघटनांकडून विरोध होतोय. याच पार्श्वभूमीवर आज विविध राजकीय पक्ष संघटनांनी आंदोलन करून विद्यापीठाचं नामांतर करण्यात येऊ नये अशी एक मागणी केली आहे. अन्यथा 1 लाख कोल्हापूरकर रस्त्यावर उतरतील असा इशाराही यावेळी आंदोलकांनी दिलाय.
महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यामध्ये फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, अण्णाभाऊ साठे आणि जिजाऊ यांच्या विचारानं कोल्हापूरची जनता चालत असते. कोल्हापूरच्या जनतेनं स्वातंत्र्य उत्तराच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा निर्णय कुणी तर लादला म्हणून स्वीकारला जात नाही. आज ही सुरुवात आहे. त्यांना कदाचित माहिती नसेल, 1300 एकर जमीन आमच्या शेतकऱ्यांनी 1 रुपया न घेता या शिवाजी विद्यापीठाला दिली का तर त्यांची पुढची पिढी याच्यासाठी शिकावी आणि चांगली व्हावी म्हणून. आज हे एक आम्ही चुणूक दाखवलेलं आहे. आज 5000 प्राध्यापक आणि विद्यार्थी आम्ही एकत्र झालो. उद्या जर का असा प्रयत्न झाला तर कोल्हापुरात 1 लाख लोक बाहेर पडतील, पण आम्ही शिवाजी विद्यापीठ हे नाव बदलू देणार नाही.
केज मतदारसंघाचे आमदार नमिता मुंदडा यांनी विधानसभेमध्ये बीड जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर अशोक थोरात यांच्या विरोधात आवाज उठवलाय. कोरोना काळात त्यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचा ठपका ठेवून यांची बदली नव्हे तर यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी नमिता मुंदडा यांनी केली होती. त्यानंतर आरोग्यमंत्री आबिटकर यांनी तात्काळ त्यांचे निलंबन केल्याची घोषणा केली आहे. मात्र डॉक्टर अशोक थोरात यांची बीड जिल्ह्यामध्ये मोठी लोकप्रियता आहे आणि त्यांचे चांगलं काम असल्यामुळे राजकारणाचा बळी त्यांना करू नये अशी मागणी करत बीड येथील सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर अशोक थोरात यांचे निलंबन मागे घेण्यासाठी आज धरणे आंदोलन सुरू केले आहे.
काल अचानक माननीय आमचे respected civil surgeon doctor Ashok Thorat sir यांचं अचानक निलंबन झाल्याची खबर आली. बीड सिव्हिल हॉस्पिटलला आणि एकंदरीतच बीड जिल्ह्याला गेल्या खूप दिवसापासून अतिशय सेन्सिबल व रुग्णसेवेचा तळमळा असणारे सिव्हिल सर्जन, अतिशय कार्यतत्पर व तेवढेच जुनाईन सर्जन असणारे अशोक थोरात सर बीड जिल्ह्याला लाभले होते. परंतु अचानक त्यांचे असे निलंबन झाल्यामुळे बीड जिल्ह्याची रुग्णसेवेची अतोनात आणि न भरून येणारी हानी झालेली आहे. त्यामुळे या घटनेचा आम्ही अतिशय तीव्र शब्दात आणि तीव्र भावनेने निषेध करतो. तसेच लवकरात लवकर सरांना सेवेमध्ये परत रिइन्स्टेट करावं आणि आमच्या बीडलाच करावं ही आमची प्रमुख मागणी असणार आहे.
समग्र शिक्षाच्या समावेशित शिक्षण विभागामार्फत जिल्ह्यातील दिव्यांग मुलांना विविध प्रकारच्या सेवा दिल्या जातात. त्यातच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुरुगनाथम एम यांच्या मार्गदर्शनात 0 ते 18 वयोगट असलेल्या दिव्यांग मुलांसाठी मोफत शस्त्रक्रिया करण्याचा कार्यक्रम विभागाने हाती घेतलेला असून पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील 100च्या वर अस्थिव्यंग मुलांची शस्त्रक्रिया पूर्व तपासणी करण्यात आली आहे. यामधील 44 अस्थिव्यंग मुलांची शस्त्रक्रिया ही नागपूर येथील प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विराज शिंगाडे यांच्या हॉस्पिटलमध्ये मोफत केली जाणार आहे, तर बाकी अस्थिव्यंग मुलांवर गोंदिया येथेच उपचार करण्यात येणार आहे.
मुलं स्क्रीन होतील ऑपरेशन करता, त्यांना आम्ही नागपूरला बोलवणार. त्याच्यामध्ये जे ट्रॅव्हल अरेंजमेंट आणि बाकी जे आहे तिथलं शासनातर्फे आणि यांच्या डिपार्टमेंटतर्फे केल्या जाईल. आणि बाकी मग त्यांना पूर्ण लागणारा सर्जरीचा खर्च आणि पूर्ण सगळं आम्ही बेअर करतो. सगळं right from the surgical interventions, त्याच्यानंतर त्यांना लागलेले साहित्य साधने, फिजिओथेरपी आहे, बाकी सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना तिथे प्रोव्हाइड करतो. आणि त्यांना मग परत मग इथले जे सेंटर्स आहेत त्याच्यामध्ये मी प्रोग्राममध्ये त्यांना इन्कॉर्पोरेट करायचा आम्ही प्रयत्न करतो. कारण 18 वर्षापर्यंत मुलांना आम्ही टॅकल करतो, being a paediatric age group, तर ह्या मुलांना आम्ही इन्कॉर्पोरेट करायचा प्रयत्न करतो. राईट.
दिग्रस शहराला लागूनच असलेल्या धानोरा शिवारातील विलास शेलकर यांच्या मालकीच्या शेतातील विहिरीत आज मंगळवारी दिनांक 25 मार्च रोजी सकाळच्या सुमारास 24 वर्षीय युवकाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. घटनेची वार्ता शहरासह परिसरात वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमा झाली होती. मुफीद शेख मुश्ताक असे मृत व्यक्तीचे नाव आहे. सदर व्यक्ती हा सोमवारी रात्री 8 वाजेपासून घरातून बेपत्ता होता. नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र तो आढळून आला नाही. ही हत्या का व कोणी केली याचा तपास पोलीस करतात. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी दिग्रसच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. हातामध्ये तिरंगा, सेंद्रिय मॉलच्या संकल्पनेचे बॅनर घेऊन सकाळच्या सुमारास बीडच्या ईश्वर शिंदे नावाच्या तरुणानं विधान भवनाबाहेरच्या झाडावर चढत आंदोलन केलंय. हे निदर्शनास येताच पोलिसांची धावपळ उडाली. यावेळी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. जवानांनी शिडी लावून त्याला खाली उतरवण्याचा प्रयत्न केला, मात्र तरुणाने खाली उतरण्यास नकार दिला. जवळपास अर्धा ते पाऊण तास हा गोंधळ सुरू होता. तरुण झाडावर चढल्यानं तिथे बघ्यांचीही गर्दी झाली होती. लिखित स्वरूपात पत्र आणले तरच खाली उतरेल असा पवित्रा तरुणाने घेतला. अखेर त्याची मनधरणी करण्यासाठी भाजप आमदार अनुप अग्रवाल क्रेनने झाडाजवळ गेले. त्यांच्यासोबत कृषी विभागाचे अधिकारीही होते. यानंतर तोडगा निघाला आणि तरुण खाली उतरला.
अवैध गौण खनिज उत्खनन संदर्भात जालना तहसील कार्यालयाने मागील 8 महिन्यात एकूण 27 कारवाया करून अवैध गौण खनिज वाहतूक करणारी वाहनं ताब्यात घेतली आहेत. अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांवर जालना तहसील कार्यालयाने दंडात्मक कारवाई करत त्यांना एकूण 50 लाख रुपये दंड केलाय. यापैकी आतापर्यंत एकूण 41 लाख रुपये दंड अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांकडून जालना तहसील कार्यालयाने वसूल केला असल्याची माहिती जालना तहसीलदार छाया पवार यांनी दिली आहे. दरम्यान एकूण दंड वसुलीपैकी आतापर्यंत 78% दंड वसुली पूर्ण झाली असून मार्च अखेरपर्यंत आमचा 100% वसुली करण्याचा मानस असल्याचं तहसीलदार छाया पवार म्हणाले. यवतमाळच्या दारव्हा येथे गणेश काळबांडे या किराणा व्यावसायिकाच्या घरी दरोडा पडल्याची घटना घडली आहे. शेंबाळ पिंपरीत रस्त्यावर पोलीस दिसतात दरोडेखोरांनी चारचाकी वाहन सोडून शेत शिवारात पोबारा करत पळ काढला. मात्र पोलिसांनी 5 किलोमीटर शेत शिवारात धावत पाठलाग करीत फिल्मी स्टाईलने या आरोपीला पकडलंय. या आरोपींजवळून एका बंदुकीसह काही घबाड आणि एक बॅग जप्त करण्यात आली आहे. दरोडेखोरांमध्ये 7 जणांचा समावेश असून 7वा आरोपी पसार होण्यात यशस्वी झालाय. पोलिसांकडून या 7व्या आरोपीचा शोध सुरू आहे. भंडाऱ्यातील पारंपरिक भात पीक उत्पादक शेतकरी आता नगदी पीक म्हणून बागायती शेतीकडे वळले. मात्र सध्या हे बागायती शेतकरी आर्थिक संकटात अडकलेत. बागायती शेतीत टोमॅटोची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आली आहे. मात्र बाजारात मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक वाढल्याने त्याचे दर कोलमडले. एका कॅरेटमध्ये 25 ते 30 किलो टोमॅटो भरले जातात. मात्र या कॅरेटला भंडारा जिल्ह्यात केवळ 20 ते 25 रुपये दर मिळतोय. एक कॅरेट टोमॅटो लागवड ते बाजारात विक्रीपर्यंत सुमारे 90 रुपयांचा खर्च शेतकऱ्याला येतो. या एक कॅरेट टोमॅटोला केवळ 25 रुपयापर्यंत दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांना 65 रुपये तोटा सहन करावा लागतो. या बातमीचा वेळ झाली. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.